नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भाळवणी येथे भव्य आणि दिव्य असे मैदान पार पडत होते. पण मित्रांनो, अचानक मैदान बंद पडले. सर्वांनाच प्रश्न पडला, नक्की काय झालं मैदानामध्ये आणि मैदान एक अचानक असे बंद का पडले? तर मित्रांनो, मैदान सुरळीतपणे चालू होते आणि मित्रांनो, निसर्गाची देखील मैदानाला साथ होती. पण मित्रांनो, आयोजकांनी मैदान हे बिना परमिशनचे काढले असल्यामुळे मित्रांनो, पोलिसांनी येऊन हे मैदान बंद केलेले आहे. मैदानाची रीतसर परवानगी नसल्यामुळे मित्रांनो, हे मैदान बंद पडले आहे आणि मित्रांनो, सर्व बैले आपापल्या घरी गेलेले आहेत. मित्रांनो, नक्कीच या मैदानाचं मैदान बंद पडलेले आहे. आता पाहूया नंतर मैदान हे पुन्हा एकदा यशस्वी होते का. पण मित्रांनो, मैदान हे आजच्या आज तरी रद्द झालेले आहे. धन्यवाद.